नमस्कार. नांदेड येथील शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय, रुग्णालय व रसशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आली होती. शौर्य बॅचच्या विद्यार्थ्यांनी जयंतीचं नियोजन अतिशय सुंदररित्या केले होते. प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर विजय गवई सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख doctor Ujjwala Pawar madam, surgery विभाग प्रमुख डॉक्टर सोनेकर सर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मालशेटवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा जयंती उत्सव साजरा करण्यात आला होता.
अ, सर्वप्रथम आज या साजऱ्या होणाऱ्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या अ, आयुर्वेद कॉलेज, रुग्णालय आणि रसशाळा या सर्वांच्यातर्फे आणि विद्यार्थ्यांकडून ही आज जयंती साजरी होत आहे. विद्यार्थ्यांकडून विविध उपक्रमांचे यानिमित्त आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल मुलांनी सकाळपासून, अगदी सकाळी सहा वाजल्यापासून अठरा तास निरंतर अभ्यासाचं जे आहे ते मुलांनी काल अ, पूर्णपणे केलेलं आहे. त्यानंतर पथनाट्य आहेत, विविध अ, याच्यावर संबंधित भाषणं आहेत आणि इतर अजून बरेचसे उपक्रम अ, मुलांनी या संदर्भात घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे अ, पूर्णपणे अ, ही अगदी व्यवस्थितपणे ही जयंती आज इथं महाविद्यालयात साजरी होत आहे.
सर, विद्यार्थ्यांना आजच्या जयंतीनिमित्त काय संदेश दिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या वाक्याबद्दल आपण काय सांगू शकता, काय सांगाल?
निश्चितपणे यामध्ये आमचं एकतर हे महाविद्यालय आहे आणि त्यामुळं शिका हा जो यातला महत्त्वाचा शब्द आहे, इथं पूर्णपणे आमच्याकडे इथं शिक्षण असतं. त्यामुळं मुलांनी त्यातल्या त्यात आमच्या वैद्यकीय मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं. जर शिक्षण घेतलं तरच आपण पुढच्या गोष्टी करू शकू. त्यानंतर संघटित होणं, संघर्ष करणं या गोष्टी त्यामध्ये अ, पुढे येतील. यानिमित्त एवढंच मी सांगेल की ही जयंती फक्त आजच्या पुरती साजरी न करता सगळ्यांनी अ, याचं अनुसरण करावं आणि अ, आपल्या जीवनात आणि एकंदरीत समाजामध्ये सगळ्यांसाठी काम करावं.